दीपक भाई केदारे, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
दीपक भाई केदारे, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
आदित्य गायकवाड, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
आदित्य गायकवाड, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
ऑल इंडिया पॅन्थरचा
विजय असो.
सातारा जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यांसाठी, इथल्या गोरगरीब शोषित पीडितांसाठी लढणारं व्यक्तिमत्व म्हणून तरुण चेहरा आदित्य गायकवाड हे गरुडा साम्राज्य नावाने या ठिकाणी प्रसिद्ध आहेत. त्यांचा आज मोठ्या प्रमाणात जाहीर प्रवेश होतोय आणि समग्र सातारा जिल्ह्यातून कार्यकर्ते, अनुयायी या जाहीर सभेला येणार आहे. त्याच ठिकाणी आदित्य गायकवाड यांना ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्याचा आम्ही जाहीर करणार आहे. त्या निमित्ताने हा दौरा आहे. ऑल इंडिया पॅंथर सेना ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी दलित अत्याचार, शोषित, पीडित, वंचित घटकांसाठी लढणारी संघटना आहे आणि या संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात तरुणांचा प्रवेश आता सुरू झालेला आहे. लोकसभा आणि या आधीच्या निवडणुकांच्या दरम्यान एक बाब लक्षात आली की आंबेडकरी आंदोलकांना नाकारलं जात आहे आणि या चळवळीत सुद्धा एक प्रस्थापितपणा जागा झालेला आहे आणि त्याच विरोधात बंड म्हणून आंदोलकांचं, तरुणांचं संघटन उभा करण्याचं काम राज्यभर ऑल इंडिया पॅंथर सेना या ठिकाणी करणार आहे. या निमित्ताने राज्याची जी काही एकंदरीत परिस्थिती आहे, मनुस्मृतीचा वाद या ठिकाणी पेटलेला आहे. शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीतील श्लोक आणण्याचं धोरण राबवून हिंदू राष्ट्र निर्मितीची भाषा धर्मसत्तेच्या माध्यमातून सुरू झाली अशी स्थिती आहे. धर्मसत्ता या ठिकाणी मनुस्मृतीला जिवंत करण्याचं काम करायला लागले आणि म्हणून राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना ऑल इंडिया पॅंथर सेनाने अल्टिमेटम दिलेला आहे की 4 तारखेपर्यंत घेतलेला धोरणाचा जो काही निर्णय आहे तो रद्द करण्यात यावा. कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून टाकलेले विचार आम्ही पुन्हा जिवंत होऊ देणार नाही. हे विचार वर्णव्यवस्था निर्माण करणारे आहेत. हे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुलेंनी जे सामाजिक स्वातंत्र्य आम्हाला दिलं ते हिरावून घेणारे विचार आहेत आणि त्या विरोधात 4 तारखेनंतर ऑल इंडिया पॅंथर सेना राज्यव्यापी आंदोलन छेडणार आहे. प्रामुख्याने या ठिकाणी आमची मागणी आहे, की मनुस्मृतीचे अभ्यासक्रमातील हा श्लोक रद्द झाला पाहिजे. हे जर झालं नाही तर वर्णव्यवस्था आणण्याचं जे काही कटकारस्थान सुरू आहे त्याच्यात शूद्र म्हणून आम्हाला हिनवलं जाणार आहे. मनुस्मृती लागू करणं म्हणजे आम्हाला शूद्र म्हणणं आणि शूद्र म्हणणं म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल होणं. त्याच्यामुळे 5 तारखेनंतर राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे ऑल इंडिया पॅंथर सेना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी घेऊन आंदोलन छेडणार आहे, निवेदन सुद्धा देणार आहे. एकंदरीत कोणत्याही स्थितीत आम्ही मनुस्मृती या राज्यात लागू देणार नाही आणि हे धोरण खोडून काढण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत, हीच आमची आजची भूमिका आहे.